हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट म्हणजे बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची परवा.
काकानगरमधील ओढ्या नाल्यापर्यंत जाऊन आलो तर जिथं काकानगरची वस्ती आहे तिथून जवळजवळ 400 मीटर 500 मीटर अंतरापर्यंत पाण्याचा एक थेंब नाही. परंतु काकानगरचं नाव बदनाम झालेलं आहे. हे लवकरात लवकर 100% एक महिना दीड महिन्याच्या आत तुमचं हे काकानगरचं रेड झोनमधनं काढण्याची जबाबदारी सगळी भारतीय जनता पार्टीची आहे. मी स्वतः तुम्हाला ग्वाही देतो. आणि मग आता आपण पाहिलं सगळ्यांनी मिळून की काकानगरच्या परिसरात जवळ 400-500 मीटरपर्यंत पाण्याचा थेंब नाही. फक्त काकानगरचं नाव बदनाम झाले red zone मधनं, हे लवकर लवकर काढण्याचा आम्ही 100% प्रयत्न करतो.